इतर काही बातम्या बघूयात. सांगली जिल्ह्यामध्ये महायुतीमध्ये मिठाचा खडा पडण्याची शक्यता आहे. भाजपचे आमदार Sadabhau khot यांनी सहकार मंत्री Babasaheb patil यांच्यावरती काही गंभीर आरोप केले. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेमधील पाचशे एकोणसाठ जागांच्या नोकर भरतीला परवानगी दिली. या जागा सहकार मंत्र्यांसह सर्वांनी वाटून घेतल्याचा आरोपही Sadabhau khot यांनी केलाय. एका जागेचा दर तीस लाख रुपये ठेवल्याचा आरोपही खोतांचा आहे. Mpsc च्या धर्तीवरती परीक्षा घेऊन भरती करा, बँकेच्या माध्यमातून परीक्षा घेऊ नये, अन्यथा सहकार मंत्र्यांच्या दारामध्ये उपोषणाला बसणार असा इशाराही सदाभाऊ खोतांनी दिला. Babasaheb patil हे राष्ट्रवादीच्या कोट्यामधून मंत्री आहेत, त्यामुळे राष्ट्रवादी विरुद्ध भाजप असा हा सामना रंगतोय. दरम्यान Sadabhau khot आज मुंबईमध्ये सहकार मंत्र्यांची भेट देखील घेणार असल्याची माहिती मिळते.
थेट तुमच्या सरकारच्या मंत्र्यावरच आरोप केले. कशाच्या आधारावर तुम्ही हे आरोप केले आणि तीस तीस लाख रुपये रेट आहे असंही तुम्ही म्हणताय?
मुळामध्ये Maharashtra तला जो सहकार विभाग आहे त्याचं श्रद्ध श्राद्ध घालण्याचं काम खऱ्या अर्थानं आता सुरू आहे. मी तर स्पष्ट म्हणेन की कधी खमक्या सहकार मंत्री या राज्याला मिळालाच नाही. सगळे सहकार मंत्री जे झाले बऱ्यापैकी मध्यंतरच्या काळात चंद्रकांत दादांचा अपवाद वगळता हे सगळे या अल्लेबाबा चाळीस चोरांच्या मधलाच एखादा सहकारी सहकार मंत्री होतो. जवळजवळ या राज्यामध्ये दीडशे सहकारी कोऑपरेटिव्ह साखर कारखाने हे मोडीत काढले आणि त्याचं खाजगीकरण केलं आणि ज्यांनी मोडीत काढले त्यांनीच ते विकत घेतले. ती हिंमत आहे का त्या सहकार मंत्र्यांच्यामध्ये चौकशी करण्याची? अजिबात नाही आहे. अनेक सूतगिरण्या ह्या डबघाईला आणल्या, वारंवार सरकारची फसवणूक करून अनुदान उचललं गेलं. अनेक सूतगिरण्यामध्ये एकाच जाग्यावरती तीन तीन सूतगिरण्या दाखवल्या, याची चौकशी झाली नाही. आणि म्हणून सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेची चौकशी झालेली आहे आणि ही चौकशीचा अहवाल माझ्याकडे आहे आणि त्याच्यामध्ये चव्वेचाळीस मुद्दे त्या चौकशीमध्ये निष्पन्न झालेले आहेत की बेकायदेशीरपणानं सगळे व्यवहार केलेले आहेत. आणि यावरती आम्ही सभागृहामध्ये आवाज उठवला. सहकार मंत्र्यांनी सभागृहामध्ये सांगितलं निपक्षपणानं बँकेची चौकशी केली जाईल. सहकार मंत्री म्हणले आम्ही त्यांच्यावर कारवाई करू, चौकशी करू. सहकार मंत्री काही करू शकत नाही. राज्याचा सहकार मंत्री हा कुचकामी मंत्री आहे आणि म्हणून माझ्या दृष्टीनं ती बँक शेतकऱ्याच्या जीवावर चालते. केंद्राकडून नाबार्डचे पैसे त्या बँकेला येतात, सगळे पैसे कारखानदार आणि दूधसंघवाले सूतगिरण्यावाले वाटून घेतात. शेतकऱ्याला किती देतात रे पैसे? उसाला एकरी तीस हजार चाळीस हजार देता, म्हणजे लाडवाचा एक लाडू आणि शंभर खाणारे खलबोत्यात घालून फुवा करायचा आणि प्रसाद ठेवतात शेतकऱ्याच्या हातावरती.
तीस लाख रुपये घेतले असं भाऊ तुम्ही म्हणताय, म्हणजे एका एका जागेसाठी, आणि सहकार मंत्र्यांना जागा वाटून घेतल्या असं तुमचं म्हणणं आहे.
पहिल्या भरतीच्या घोटाळ्याची चौकशी अठ्ठ्याऐंशी खाली चालू आहे. ही असताना नव्यानं नोकर भरती करायला सहकार मंत्र्यांनी परवानगी दिली. आता ते हात झटकणार आहेत, ते म्हणणार आहेत मी दिली नाही, सहकार आयुक्ताने दिली. मग आयुक्त कोणाच्या हाताखाली काम करतो? मंत्र्याच्या करतो का झाडूवाल्याच्या हाताखाली काम करतो? आणि मग पहिली चौकशी सुरू असताना दुसऱ्या चौकशीला परवानगी मिळती कशी? पण आमचा विरोध काय या नोकर भरतीला की पारदर्शक प्रमाणे बँकेच्या माध्यमातून नोकर भरती होऊ शकणार नाही. जी एजन्सी येणार ती आणि डायरेक्टर बसून ठरवणार पेपर कोणता असावा, परीक्षाचं सूत्रबद्धता कशी असावी. सगळी परीक्षा झाल्यावर परत हे डायरेक्टर आणि ती कंपनी बसणार, आता ह्याला पास करा, ह्याला पास करा, ह्याला पास करा, ह्याला पास करा. आणि जे नापास झाले त्यांनी काय मग कोर्टात जायचं का? आयुष्यभर मग कोर्टाच्या पायऱ्या झिजवत बसायचं का? म्हणजे कुठेतरी थांबायला पाहिजे. आणि म्हणून आमची मागणी आहे की ही नोकर भरती बँकेच्या अधिकारात होता कामा नाही. सरकारच्या अनेक एजन्सी आहेत ना.